चाकूर तालुक्यातील आनंदवाडी येथे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. चाकूर तालुक्यातील चापोली ते कारेपूर या रोडचे कोट्यावधी रुपयाचे काम झालं आहे. या कामात आनंदवाडी येथे 3 पुलाचे 1 कोटी 73 लाख रुपयाचे काम झालं असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. पण पुलाजवळ मात्र खड्ड्यात रस्त्यात की रस्त्यात खड्डा अशी अवस्था आहे. या रोडवरून अनेक शेतकरी, शाळेचे विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने ये जा करत असतात. या खड्ड्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. रात्रीच्या वेळी पावसाळ्यात खड्डाही दिसत नाही. यामुळे अपघात होत आहेत. हा जनतेसाठी रस्ता आहे की मृत्यूचा सापळा आहे असा प्रश्न आता जनतेमध्ये पडलेला आहे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याकडून लवकरच हे खड्डे बुजवण्यात येतील असे आश्वासन देण्यात आले आहे.
त्या पुलाच्या जे कंत्राटदाराने काम केले आहे, सदर कंत्राटदाराला आपण या कार्यालयामार्फत नोटीस जारी केली असून सदर ज्या पुलाच्या अप्रोचेसला जे खड्डे पडले ते तात्काळ बुजवण्याचे निर्देश संबंधित कंत्राटदाराला दिलेले आहेत. त्याची एकूण किंमत ही 150 लक्ष आहे आणि तेवढे देयके त्या किमतीच्या अदा करण्यात आले. ते खड्डे आपण तात्काळ बुजवण्याचे निर्देश देऊन 8 ते 10 दिवसात ते पूर्ण करू.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.